अंभोरे ग्रामपंचायतच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने वृक्षारोपण व संवर्धन. संगमनेर तालुक्यातील अंभोरे ग्रामपंचायतच्या वतीने पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अंभोरे गावठाण हद्दीत ग्रामपंचायत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, मल्हारराव होळकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, हनुमान मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर व गावाच्या रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आले आहे. संगमनेर भाग सहकारी दूध संघ तथा राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह दादा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हे वृक्षारोपण अभियान राबविण्यात आले आहे. अंभोरे ग्रामपंचायतचे सरपंच सुनीता भाऊसाहेब खेमनर, उपसरपंच किसनराव खेमनर यांचे शुभ हस्ते वृक्षारोपण संपन्न झाले. यावेळी सुभाष हळनोर, बाळासाहेब दगडू खेमनर, भाऊसाहेब दगडू खेमनर, काळू हासे, प्रशांत खेमनर, विशाल खेमनर, चांगदेव खेमनर, सौरभ हळनोर, ऋषी बिडगर, ग्रामसेविका सौ. गागरे, डॉक्टर कोटकर, बबन सुभा खेमनर, सोपान खेमनर, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका, ग्रामपंचायत सेवक वृंद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंभोरे सोसायटी चेअरमन रावजी भागा खेमनर, उपसरपंच किसनराव खेमनर, बाळासाहेब दगडू खेमनर, सुभाष हळनोर यांनी मनोगत व्यक्त केले आहे. येणाऱ्या काळात अंभोरे गाव हे हरित वसुंधरा अशी ओळख निर्माण करील. अंभोरे गाव हे निसर्ग सौंदर्याने नटलेले असेल असे प्रतिपादन बाळासाहेब दगडू खेमनर यांनी व्यक्त केले आहे. महासत्ता न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.
हा स्वातंत्र्य दिनाचा अस्तित्व साधून अंभोरे ग्राम ग्रामपंचायत व अ, सर्व ग्रामस्थ यांच्या मार्गदर्शनाखाली व मी सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक यांनी आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्याचे ठरवले. आज आम्ही मागं पण तीनशे ते साडेतीनशे रोपे मान्य रणजितदादा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लावले आणि आत्ताही दोनशे अडीचशे रोपं आम्ही लावण्याचे ठरवले आहे आणि यांची व्यवस्थित आम्ही ग्रामपंचायतमार्फत संगोपन करू.
अंभोरे गावामध्ये पंधरा ऑगस्टचं औचित्य साधून अंभोरे गावामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज ग्रामपंचायतीने घेतलेला आहे. आमच्या गावातील सर्व नागरिक, ग्रामस्थ, सर्व पदाधिकारी आज त्यांनी सुंदर असं नियोजन करून आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम चालू आहे. त्याबद्दल मी ग्रामपंचायतीचे आभार मानतो आणि.
वृक्षफुली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे आज संपूर्ण भारत देशामध्ये जे काही जंगलतोडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, त्यामुळे पावसाचं प्रमाण घटलेलं आहे आणि पर्जन्यमान घटलेलं आहे. आणि म्हणूनच त्या उद्देशानं अंभोरा ग्रामपंचायत आणि समस्त ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. यामुळे निश्चितच जमिनीची धूप थांबणार आहे आणि पर्जन्यमान वाढण्यासाठी मदत होणार आहे. तर आपण बघत असतो का अलीकडे जंगलतोडीचं मोठ्या प्रमाणावर प्रमाण वाढलेलं आहे, जंगल नष्ट होऊ राहिलेलं आहे आणि त्यामुळे विकासाच्या नावाखाली जंगल नष्ट होत आहे, वृक्षतोड होत आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं वृक्ष हा आपला मित्र आहे असं समजून प्रत्येकाने एक तरी वृक्ष लावले पाहिजे. म्हणून देशामध्ये जेवढी आज वृक्ष नष्ट झाले आहे तेवढ्याच प्रमाणात जर प्रत्येकाने एक एक वृक्ष जर लावली तर निश्चितच पर्जन्यमानासाठी आणि स्वच्छ सुंदर हवा मिळण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. तर आपण बघतोय कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजनची गरज भासली होती आणि याचं कारण म्हणजे वृक्षतोड. आणि म्हणून वृक्ष जर लावलं तर स्वच्छ आणि सुंदर हवा मिळते, चांगल्या प्रकारचा ऑक्सिजन मिळतो आणि मनुष्य जीवन जगण्यासाठी सुजलाम सफलाम होतो. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं सुख आणि समृद्धी जर आणायची असेल आणि आपल्या कुटुंबाला शारीरिक स्वास्थ्य जर चांगलं ठेवायचं असेल, निश्चितच वृक्षारोपण हा कार्यक्रम स्तुत्य आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाचं मी अंभोरा ग्रामपंचायतचं आणि समस्त ग्रामस्थांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पत मागील एक वर्षापासून वृक्षारोपणाचे विविध कार्यक्रम आयोजन केले जात आहे. खरं तर जागतिक तापमानवाढीचा विचार केला तर आज या ठिकाणी होत असलेली प्रचंड पर्यावरणाची हानी असन, जैवविविधतेचे नुकसान असन, यामुळे हवामानातील तापमान खूप प्रचंड प्रमाणात वाढत आहे. त्याचे परिणाम अवकाळी पावसात रूपांतर असन, गारपीटमध्ये असन किंवा सरासरी होणाऱ्या तापमानामधील बदल असतील, या सर्व बाबींचा विचार केला तर आज आपल्याला वृक्षारोपणाची गरज अत्यंत जास्त पटीत आहे. जर आपण त्याचा इंडेक्स पाहिला की जागतिक बा तापमानवाढीचा इंडेक्स पाहिला तर जवळपास एक पॉईंट दोन डिग्री सेल्सिअसने सरासरी तापमान वाढलेलं आहे. त्याचे प्रचंड परिणाम आपल्या पृथ्वीवर दिसत आहे. आणि या सर्व समस्यांना जर एकमात्र उपाय असेल, कारण आपण जर पाहिलं की हा पृथ्वीवरून जे काही गॅसेस वर जातात, हवेत जातात, त्यामध्ये कार्बन डायऑक्साईड असन, मिथेन असन किंवा नायट्रस ऑक्साईड असतील, हे घातक वायू हवेमध्ये तापमान वाढवण्याचं काम करतात. आणि हे वायू जर आपल्याला पृथ्वीवरच थांबवायचे असतील तर सर्वोत्तम पर्याय वृक्षारोपण आहे. कारण एक वृक्ष जर पाच वर्षापर्यंत वाढला तर तो जवळपास दीड टनापर्यंत कार्बन डायऑक्साईड शोषून घेतो आणि त्याचा फायदा आपल्याला ऑक्सिजन चांगल्या स्वरूपात मिळतो. म्हणून वृक्षारोपण करणे ही काळाची गरज आहे. आणि अंभोरे ग्रामपंचायतमार्फत याचं मागील एक वर्षामध्ये प्रचंड प्रमाणात लागवडी झालेलं आहे. आता भविष्यात दहा वर्षामध्ये वसुंधरामध्ये रूपांतर होईल आणि लवकरच या गावाचं रूपांतरण एका व वृक्ष संवर्धन गा गावामध्ये होईल अशी खात्री आहे. मी ग्रामस्थांचे, ग्रामपंचायतचे आणि सर्व या वृक्षारोपण लागवडीमध्ये करणाऱ्या मदत करणाऱ्या सर्व वृक्षमित्रांचे या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.